मित्रांनो, यावर्षी राज्यात बऱ्याच ठिकाणी शेतकरी दुष्काळी परिस्थितीचा सामना करत आहेत. अनेक संकटांना शेतकरी हे तोंड देत आहेत. अशातच आता महाराष्ट्रात सुद्धा आठ हजार चारशे शहाण्णव गावांमध्ये दुष्काळ अधोरेखित केला गेला आहे. मित्रांनो, मराठवाड्यात एकूण गावांची संख्या ही आठ हजार पाचशे एक आहे, परंतु त्यापैकी बीड जिल्ह्यातील पाच गावे पूर्णतः धरणात बुडाली आहेत. त्यामुळे उरलेल्या सर्व म्हणजेच आठ हजार चारशे शहाण्णव गावातील पैसेवारी ही पन्नास पैशांच्या आत म्हणजेच केवळ शेहेचाळीस पॉईंट नव्याण्णव पैसेच आले आहे. पन्नास पैशाच्या आत आलेल्या या पैसेवारीने दुष्काळ अधोरेखित केला गेला आहे. ही बाब चिंता वाढवणारी असून रब्बीवरील संकट पाहता आता सरकार हे मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येण्यासाठी काय करणार आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, साधारणपणे तीस सप्टेंबरला हंगामी, तीस ऑक्टोबरला सुधारित आणि पंधरा डिसेंबरला अंतिम पैसेवारी ही जाहीर करण्याचा प्रशासकीय प्रघात आहे. तीस सप्टेंबरला जाहीर केलेल्या हंगामी पैसेवारीत आठ हजार चारशे शहाण्णव गावांपैकी चार हजार पाचशे पंच्याऐंशी गावांची पैसेवारी ही पन्नास पैशांच्या आत, तर तीन हजार नऊशे बारा गावातील पैसेवारी ही पन्नास पैशाच्या पुढे आली होती. त्यानंतर सुधारित पैसेवारी ही जाहीर झाली. त्यामध्ये पन्नास पैशाच्या आत पैसेवारी असलेल्या गावांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढली होती. दरम्यानच्या काळात मराठवाड्यातील शहात्तर पैकी केवळ सतरा तालुक्यातच प्रशासनाला गंभीर दुष्काळ दिसला होता. त्यानंतर अंतिम पैसेवारी ही काय येणार आहे याकडे सर्वांचे लक्ष हे लागले होते. आणि आता मित्रांनो, महसूल प्रशासनाकडून जाहीर केलेल्या अंतिम पैसेवारीनुसार मराठवाड्यातील आठ हजार चारशे शहाण्णव गावांची पैसेवारी ही पन्नास पैशांच्या आत आली आहे. दुसरीकडे पाणीसाठ्यांची अवस्था ही बिकट आहे. त्यामुळे मराठवाड्यातील दुष्काळाची तीव्रता ही किती गंभीर राहील याचे संकेत मिळत असल्याची स्थिती आहे. मराठवाड्यात नुकतेच केंद्राच्या पथकाने छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, बीड या चारही जिल्ह्यात प्रातिनिधिक रूपात दुष्काळी परिणामाची पाहणी केली. त्यामध्ये शेतकऱ्यांनी पीक, पाणी, जनावरांचा चारा, कुटुंबाचा खर्च भागविण्याच्या अडचणी, रब्बी पिकांवरील संकट, कर्जफेड करण्याबाबत अडचणी आदी विषयांची मांडणी करून सरकारने दुष्काळाच्या या संकटात भक्कम आधार देण्याची तसेच पाण्याविना शेती अशक्य आहे हे ओळखून शेतीला पाण्याची सोय करण्याची मागणी केली होती. शेतकऱ्यांनी केलेली त्यांची बिकट अवस्थेची मांडणी पाहता राज्य सरकार व केंद्र सरकार दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी काय उपाययोजना करते हे पाहणे खूप महत्त्वाचे ठरणार आहे.